नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तरुण भारत 2025. अत्याचार प्रकरणातील तो आरोपी मोकाटच. गोरेगावच्या सिलेगाव येथील अत्याचार प्रकरण. गोंदिया, 18 ऑगस्ट. गोरेगाव तालुक्यातील सिलेगाव येथील दिव्यांग मतिमंद मूक मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीच्या विरोधात गोरेगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान दिव्यांग कल्याणकारी संघटनेमार्फत या प्रकरणी पोलीस विभागाला निवेदन देऊन आरोपीला तत्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली. मात्र घटनेला 2 आठवडे लोटूनही आरोपी मोकाटच फिरत असून त्याला जेरबंद करण्यात गोरेगाव पोलिसांना यश आले नाही. सिलेगाव येथील मतिमंद दिव्यांग रुग्ण असलेली मुलगी जी बोलू शकत नाही व चालू शकत नाही अशा मुलीवर घरात एकटी पाहून एका आरोपीने लैंगिक अत्याचार केले. यावेळी पीडितेच्या लहान बहिणीने बघितले असता आरोपीने तिला मारण्याची धमकी दिली. दरम्यान पीडित मुलीच्या आईने आरोपीच्या विरोधात गोरेगाव पोलीस 3 ऑगस्ट रोजी तक्रार दाखल केली होती. या आधारे गोरेगाव पोलिसांनी रीतसर तक्रार घेत आरोपीवर गुन्हा दाखल केला असून मात्र घटना घडल्यापासून आरोपी फरार झाला. दरम्यान या प्रकरणाला घेऊन दिव्यांग कल्याणकारी संघटना व प्रहार दिव्यांग क्रांतिकारी संघटना वतीने 8 ऑगस्ट रोजी गोरेगाव पोलीस व तालुका प्रशासनाला निवेदनाद्वारे आरोपीला अटक करण्याची मागणी करण्यात आली होती. परंतु घटना घडल्यापासून 2 आठवडे लोटले असता गोरेगाव पोलिसांना आरोपी गवसला नाही. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना पोलिसांचा तपास मंदावला तर नाही असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. तर दुसरीकडे दिव्यांग कल्याणकारी संघटनेकडून पोलिसांच्या तपास कार्यावर नाराजी व्यक्त केली असल्याने आता पीडितेला न्याय मिळावा व आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी लोकप्रतिनिधीकडे धाव घेण्यात आली असून आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश येणार का याकडे लक्ष लागले आहे. खासदार पटेलांकडे साकडे. सिलेगाव अत्याचार प्रकरण गुन्हा नोंद होऊन 15 दिवसांच्या कालावधी लोटूनही आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश न आल्याने सिलेगाव अत्याचार प्रकरणात गुन्हा नोंद केला आहे. या प्रकरणी आरोपीच्या घराच्या मंडळींची कसून चौकशी करण्यात आली. आरोपीच्या शोधासाठी प्रत्येक 3 जणांची 2 पथके नेमण्यात आली असून लवकरच अटक करण्यात येईल. <clears throat> Rameshwar पिंपरेवार, पोलीस निरीक्षक, गोरेगाव. आता दिव्यांग कल्याणकारी संघटनेने लोकप्रतिनिधींकडे धाव घेतली आहे. 17 ऑगस्ट रोजी दिव्यांग कल्याणकारी संघटनेच्या एका शिष्टमंडळाने राज्यसभा सदस्य खासदार प्रफुल्ल पटेल यांची भेट घेऊन या प्रकरणी लक्ष देऊन न्याय देण्याची मागणी केली आहे. धन्यवाद.